नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळवार्ता. पाहूयात संतोष भिलारे यांना मिळालेल्या उद्योगरत्न पुरस्काराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता: हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
वडगाव मावळ येथील समर्थ भेळचे मालक संतोष पांडुरंग भिलारे यांना नुकताच उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार वितरण सोहळा महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली येथे संपन्न झाला. माजी केंद्रीय मंत्री मीनाक्षी लेखी, अल्पसंख्याक सदस्य रेंचलना लांबो यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमास दक्षिण भारत अभिनेत्री नुसरत जहा, प्रेरणा शर्मा, डॉक्टर मनीष गवई, किशोर मकवान, मुख्य सरपंच, राष्ट्रीय उपाध्यक्ष राहुल उके आदी मान्यवर उपस्थित होते. संतोष पांडुरंग भिलारे यांना उद्योगरत्न पुरस्कार मिळाल्याने त्यांचा मावळ तालुक्यातून विविध स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मावळ वार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.